श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी चोवीस जुलैला सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस जुलै रोजी सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे चोवीस जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही sankashti chaturthi बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा मा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवाला जलसुद्धा अर्पण करायचं. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकतात. अकरा पळी पाणी तुम्हाला अर्पण करायचं. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला अकरा पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. आणि हे जे पाणी आहे किंवा हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर हे जे तीर्थ आहे ते आपल्या घरातल्या इतर सदस्यांना सुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यांना तुम्ही मोदकाचा नैवेद्य अर्पण करू शकतात किंवा लाडवाचा नैवेद्य अर्पण करू शकता. तुम्ही काही नाही करू शकले तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. अशा रीतीने विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल त्याचबरोबर दुर्वासुद्धा अर्पण करायला लावायचे आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल, लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना नाही म्हणता येणार असेल तर तुम्ही पठण करा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला गणेश चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसंच तुमच्या मुलांकडनं तुम्हाला जे आहे एकशे आठ वेळा गणपती बाप्पांचा जो पण मंत्र तुम्हाला येतो त्याचा जप हा करून घ्यायचा. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन्ही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा त्यांच्याकडनं जप करून घेतला तरीही चालणार आहेत. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. ह्या सर्व गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि जर ह्या सेवा आपल्या मुलांनी केल्या तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. ह्या तर सर्व सेवा आहेत. आता आपल्याला उपाय कधी करायचा तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर जर आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी येत असेल, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असेल तर प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक हिरव्या रंगाचं कापड लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ हिरवे मूग लागणार. आपल्याला जे मुगाचे दाणे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असले पाहिजेत, कुठे तुटलेले, फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता जर तुम्हाला एक मुलगा किंवा मुलगी असेल तर तुम्हाला एक हिरव्या रंगाचं कापड त्याचबरोबर एकशे आठ मुगाचे दाणे लागणार आहेत. आणि जर तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन हिरव्या रंगाचे कापड त्याचबरोबर दोन एकशे आठ एकशे आठ मुगाचे दाणे हे लागणार आहेत. एका मुलांवरनं केलेल्या उपायाच्या वस्तू दुसऱ्या मुलाकरता तुम्हाला वापरता येणार नाही आहेत. त्याचबरोबर जर तुमची मुलं बाहेर शिकायला असतील तर त्यांच्यावरनं हा उपाय कसा करायचा तो सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे.
आता जे एकशे आठ मुगाचे दाणे घेतले ते आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचे. त्याचबरोबर जो हिरवा रंगाचा जो कापड आहे तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आणि देवघरामध्ये आसन घेऊन आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मुगाचा दाणा उचलायचा, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. एक वेळा आपल्याला ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि तो दाणा गणपती बाप्पांसमोर ठेवलेल्या हिरव्या रंगाच्या कापडावर ठेवायचा. अशा रीतीने पुन्हा दुसरा दाणा उचलायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि तो दाणा पुन्हा त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा आपल्या हातामध्ये मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. एकशे आठ वेळा ओम श्री विघ्न हर्ताय नमः म्हणायचं आहे. एकशे आठ वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि एकशे आठ वेळा ते मुगाचे दाणे जे आहेत ते आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. त्यानंतर ह्या हिरव्या मुगाचे जे दाणे आपण त्या कल-, हिरव्या कपड्यामध्ये ठेवले त्याची आपल्याला पोटलीही तयार करून घ्यायची आहे आणि आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना मनोभावे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, दुःख आहेत, विघ्न आहेत ते दूर करण्याकरता प्रार्थनाही करायची. अगदी पाच मिनिटाकरता ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्यानंतर ती पोटली तिकडनं उचलायची आहे आणि आपली मुलं जिथे झोपतात त्यांच्या उशाखाली ठेवायची. तुमचा एक मुलगा असेल तर एक मुलाच्या उश-, उशाखाली ठेवायचे, दोन मुलं असतील तर दोन मुलांच्या डोक्याखाली वेगवेगळे ह्या दोन पोटली आपल्याला ठेवायच्या आहेत. आता तुमची मुलं जर शिक्षणानिमित्त बाहेर गेलेली असतील तर हा उपाय कसा करायचा, तर तुम्ही अशाच रीतीने पोटली ही तयार करून घ्यायची आणि त्यांचा जो फोटो असेल त्या फोटोसमोर किंवा त्यांच्या वस्तू असतील तर त्या वस्तूंच्या इथे आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवून द्यायची आहे. संपूर्ण रात्रभर ही पोटली जी आहे ती आपल्या मुलांच्या उशाखालीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे आणि देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर ही पोटली तिकडनं उचलायची आणि जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाताना आवर्जून त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू घेऊन जा. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांजवळ दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल दुर्वा अर्पण करून घ्यायचे आहेत. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही मुगाची पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या मुलांची इच्छा बोलून किंवा त्यांच्या काही संकट असतील, समस्या असतील त्या बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतात आणि आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळायला सुरुवात होते. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याचा पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.